तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर आपण चाललो होतो आज आपल्या नव्या अद्रकीला औषध सोडण्यासाठी. तर मग काय, ह्या कॅनमध्ये आपण 2 दिवसापासून हे औषध आणि पावशेर बेसन पीठ मिसळून ठेवलं होतं. आता तुम्ही म्हणाल की ह्या औषधापासून फायदा काय, तर बघा सर्व शेतकरी मित्रांनो, या औषधामध्ये हानिकारक बुरशीचा नाश होतो आणि जमिनीतील अविद्राव्य घटकांचे विघटन करून विकास करून देण्यास मदत करते. मूळकुंज, कोंबकुंज, रोमवर इत्यादी रोगास प्रतिबिंब करतो. ह्या सगळ्यांचा एकच अर्थ होतो की हे एक जैविक बुरशीनाशक आहे. याची किंमत मार्केटमध्ये तुम्हाला एका पुडीची 180 रुपये मिळून जाईल. आपण 35 गुंठ्यासाठी 2 पुड्या घ्याव्या. आपण वावराचे 3 टप्पे केले आहे, वर एक आणि मध्ये 2. मग काय घेतो याला टप्पा टाकून. तुम्ही म्हणाल की आता तर याचा रंग थोडासा पिवळसर होता, लगेच काळा कस काय झाला? तर बघा सर्व शेतकरी मित्रांनो, आपण टपात एक पॉवर बँक म्हणून औषधाची पुडी टाकली. तुम्ही म्हणाल की या पॉवर बँक औषधाची पुडीचा फायदा काय, तर बघा हे मुळांना चांगल्या प्रकारे वाढवतं, हे मातीची ताकद आणि सिंचाईची मात्रा वाढवतं. आणि याचा एक अजून फायदा आहे की हे सगळ्या जैविक कीटकनाशकांमध्ये मिळू शकतं आणि हे अद्रकीच्या फॉस्फेट पोषक तत्व उपलब्ध करून देण्यास मदत करतं. मार्केटमध्ये तुम्हाला याची किंमत 100 ग्रॅमची 700 रुपये मिळून जाईल. मी घेतलं आता मिसळून चांगल्या प्रकारे हलवून, मग काय पंप घेतलं ओतून, पंप केला चालू, मग झालं आपलं औषध सोडून, मग केली आपण आपली मोटर बंद. आपण याचा रेट जर 7 ते 8 दिवसामध्ये आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.